G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
काय कुस्ती हो!
उद्या सकाळचं सत्र 7 वाजता.
आता मी घेतलाय, पण मला नेमकी ती पेज नाही होती, त्यांच्याकडे डायरेक्ट उचललेला आलाय.
मध्ये लढतायत आणि त्यांच्या विरुद्ध विजय धुळे रायगड हे ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये लढत आहेत. प्रेक्षणीय लढत, प्रेक्षणीय डाव आपल्याला या कुस्तीमध्ये पाहायला मिळत आहेत.
लाल कास्ट्यूम परिधान केलेला
एक कोच बोला, बाहेरून कोणी बोलू नका प्लीज, विनंती आहे.
ओ कुस्ती निळपीठ तयार व्हायचा पुढच्या कुस्ती.
कल्याण सोहन लोखंडे उपस्थित आहे. कृष्णा चपके फर्स्ट कॉल, चला लवकर.
मॅट क्रमांक 1 वरती पैलवान तेवढे उभे टाकायचे पाठीमागे बाजूला गॅलरीमध्ये.
संपलेल्या कुस्तीमध्ये अधिक गुणाच्या फरकाने
यज्ञेश मसने ठाणे
आणि
मॅट क्रमांक 1 वर
सोहन लोखंडे कल्याण ये पहलवान विजयी. शक्तिशाली
श्रेयस बनसोडे भंडारा निळा कास्ट्यूम तयार राहायचं. चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 1 वरती 57 किलो.
तयार आहे.
चालू कुस्तीनंतर अंकुश धंदेवाळ नांदेड लाल कास्ट्यूम परिधान करून मॅटच्या बाजूला या. हर्षवर्धन भजवाळ मुंबई निळा कास्ट्यूम परिधान करून
नंतर वायले
पैलवान विनंती आहे, गळ्यात कंडा दोरा अजिबात नसला पाहिजे. पैलवान कंडा दोरा काढून या.
आणि रोहिदास चौराते परभणी निळपीठ तयार व्हायचा पुढच्या कुस्ती.
कल्याण सोहन लोखंडे उपस्थित आहे. कृष्णा चपके फर्स्ट कॉल, चला लवकर.
मॅट क्रमांक 1 वरती पैलवान तेवढे उभे टाकायचे पाठीमागे बाजूला गॅलरीमध्ये, बाकीचे कोणी उभं टाकायचं नाही तिथं.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर अंकुश धंदेवार
ए चल लवकर मोहम्मद शेख, तिसऱ्या पुकारला कुस्ती बाद होईल, चल लवकर.
लाल कास्टूम आणि हर्षवर्धन बजवळकर मुंबई उप निळा कास्टूम.
और इस प्रकार
गणेश सपकाळ मुंबई शहर निळा कास्टूम हात वरती करा. मॅट क्रमांक
अधिकारी वहां पर आशीर्वाद देने पहुंचे.
संग्राम जेलेवाल नांदेड लाल कास्टोम, मोहम्मद शेख अमरावती निळा कास्टोम, 57 किलो मॅट क्रमांक 1 वरती.
माती आखाडा क्रमांक 1 वर 65 किलो वजन गटातली पहिली कुस्ती लागते.
संदीप चव्हाण हात वरती करायचा. संदीप चव्हाण.
अनिकेत खेडकर पुणे शहर लाल
अंकुश धंदेवार नांदेड लाल कास्टूम मॅट क्रमांक 2 वरती या.
वास्को विजेते या ठिकाणी यांच्याही शुभ हस्ते श्रीफळ वाढवण्यात येत आहे.
ब्ल्यू कास्टोम दुसरा पुकार, मॅट क्रमांक 1 वरती 57.
मावळ कुस्तीकरता प्रशिक्षक आणि मालक विनंती आहे आपण कृपया शुभारंभ सोहळ्यास.
आणि रोहिदास सौरते परभणी निळपे
चालू असलेला 2-8.
मावळतीच्या सूर्याचे सूर्य
लालपेठ विठ्ठल हाके मुंबई उपनगर निळपेठ.
विजय धुळे
चला
रायगड काय
पैलवान लवकर या.
हो आणि मॅट
संपल्यानंतर मॅट आखाडा 2 वरती सर्वांनी जमायचे. शेवटची कुस्ती आहे, बाकीच्या कुस्त्या उद्या सकाळच्या सत्रात सुरू होणार आहे.
उद्या ठिकाणी सकाळी ठीक
आणि
आखाड्यावर चालू असलेल्या कुस्त्या नंतर कुठल्याही कुस्त्या होणार नाही.
ओंकार पुणे शहर.
उद्या सकाळच्या सत्रामध्ये ठीक 7 वाजता सकाळचं सत्र सुरू होईल. जे जिंकलेले पैलवान आहेत आणि जे हारलेले आहेत.
सर्वच कुस्ती शौकीनांचं, पैलवानांचं, मालकांचं, सर्वांचंच या ठिकाणी गर्दी कमी करा विनंती आहे.
करायचा मोहम्मद शेख.
व्यासपीठावरती पाहुणे सांगतायत, तिथली समोरची फक्त गर्दी कमी करा.
यमगर जळगाव लाल कास्टोमध्ये यायचंय. श्रेयस बनसोडे भंडारा निळ्या कास्टोमध्ये यायचंय. मॅट क्रमांक 1 वरती 57 किलो.
हॅलो सर्व हॅलो.
सचिन चौगुले मुंबई शहर हे विजय झाले आहेत आणि.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.